पिंपरी चिंचवड येथे दिव्यांग भवनात दिव्यांग स्वाभिमान संस्था (महाराष्ट्र राज्य) यांचा व्यावसायिक आणि रोजगार मेळावा अध्यक्ष गहिनीनाथ नलावडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. या मेळाव्यात अस्थिव्यंग, कर्णबधीर, दृष्टीबाधित या प्रकारातील दिव्यांग उपस्थित होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून यश कल्याणी सेवाभावी संस्था याचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश करे पाटील हे उपस्थित होते. Kotak life insurance company, Zomato, Brinton company या कंपन्या उपस्थित राहून दिव्यांगासाठी नोकरी, डिजिटल मार्केटिंग, डिलेव्हरीमॅन अशा अनेक संधी उपलब्ध करून दिव्यांग स्वावलंबी आणि स्वयंरोजगारी बनेल यासाठी भविष्यात स्वाभिमान संस्थेची संलग्न राहून संस्थेस मदत करण्याचा त्यांनी मानस केला.
दिव्यांग भवनमध्ये हा दिव्यांग स्वाभिमान संस्थेचा पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. मला वाटतं एका दिव्यानं दिवा लावावा आणि अनेक दिवांची प्रकाशमाळ मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करण्याचे एक प्रकाश पर्व घेऊन यावे. मला वाटतं यासाठी आजचा हा दिव्यांग बांधवांचा व्यावसायिक मेळावा आणि रोजगार मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सगळ्या तर हा कार्यक्रम घेणं, अशा प्रकारचं नियोजन करणं, मला वाटतं नलवडे साहेबांनी आपल्या सगळ्या टीमचं हे यश आहे असं मला या निमित्तानं वाटतं. गद्रे साहेब असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल, मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांनाच धन्यवाद द्यायचे. मला आपल्याला सांगायचं आहे की नियतीनं, निसर्गानं आपल्यावरती एखाद्या गोष्टीमध्ये अन्याय जरूर केलेला असेल, पण नियती कधीही बाकी ठेवत नाही. त्याच्याकडे जरी एखादा गुण, एखादा अवयव मला वाटतं त्याची कमतरता असेल, पण त्याला असं काही दुसऱ्या गोष्टीमध्ये प्राबल्य दिलेलं असतं की तो सामान्य माणसापेक्षा असामान्य कामं करतो. आणि म्हणून मला वाटतं की दिव्यांग बांधवांचा इतिहास हा खऱ्या अर्थानं जर आपण सगळ्या जगामध्ये पाहिला तर इथं आपल्याला दिसेल की स्टीफन हॉकिंग नावाचा एक शास्त्रज्ञ लावलेला आहे, त्यांचा फोटो आहे. इथं अंधाराला हरवणारी हेलन केरल आहे, जिला ऐकता येत नाही, जिला बोलता येत नाही, पण जिनं काम केलं ते सामान्य माणसाला सुद्धा करता आलं नाही. आज ब्रेल लिपीचा शोध लावणारे लुई ब्रेल असतील. म्हणजे सामान्य लोकांच्या वरती सुद्धा असामान्य बुद्धीनं मात करणारी माणसं ही खऱ्या अर्थानं दिव्यांग असतात. आणि म्हणून मला वाटतं त्यांच्यामध्ये एक देवत्व वसत असतं. आणि म्हणून मला आपल्या सर्व बांधवांप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. मला.
या कार्यक्रम घेण्यामागचं दिव्यांग क्षेत्रात बरेच संस्था संघटना काम करत आहेत. प्रत्येक संस्था संघटनांचे विषय वेगळे आहेत, परंतु काही विषय मात्र दुर्लक्षित राहिले होते. त्यामध्ये स्वाभिमाननी हा विषय हाती घेतला आहे की जे ऑलरेडी व्यावसायिक आहेत परंतु त्यांच्या व्यवसायाची भरभराटी नाही आहे किंवा त्यांचा व्यवसाय हा अजून त्यांना पाहिजे असा सेट नाही आहे, तर त्यासाठी आम्ही स्वाभिमान संस्था येणाऱ्या काळामध्ये त्या त्याची व्यवसायाची भरभराटी असेल किंवा काही नवीन व्यावसायिक असतील या लोकांसाठी आम्ही काम करणार आहोत. आजचा खरा हाच उद्देश होता की बेरोजगारांना व्यवसाय करणे आणि ज्या व्यावसायिकांचा व्यवसाय आहे आणि त्यांची भरभराटी करणे. ॲक्च्युली दोन उद्देश आहेत की एक तर दिव्यांग हा स्वावलंबी आणि स्वतःच्या पायावरती उभा राहणे आणि दुसरा विषय आहे की जे काही शासनाने दिव्यांगांसाठी ज्या योजना किंवा त्यांचे काही प्रयोजन आहे ते प्रॉपरली तळागाळात पोचवणे, हा या संस्थेचा मेन दोन उद्देश आहे.
मेरे नाम अ, सोमेन पॉल है। मैं ए जी एम ट्रेनिंग हूँ, फार्मास्यूटिकल कंपनी में काम करता हूँ। मेरा कोलीग मुझे रिक्वेस्ट किया था यहीं पे आने के लिए। गहनीनाथ ने मेरे ऑफिस में आया था, रिक्वेस्ट किया था यहीं पे ज्वाइन करने के लिए। तो आज मैं इन लोगों के सामने आके I I really feel something different. I am really very honoured and really felt touched. मैं ऑर्फेंस के साथ काम किया है, बहुत सारे डिफरेंट डिफरेंट मिशन पे काम किया है, बट uh, ये जो डिफरेंटली एबल जो पर्सन्स हैं, तो हम लोग बोलते हैं कि disability, but I feel that you know it is not about it, they all are differently able people. और मुझे लगता है कि it is not about the muscle power, it all about the mindset. I draw my strength from this people. इन लोगों का ideas are similar like us, इन लोगों का क्रिएटिविटी, इन लोगों का journey, it's just like an human being. तो मैं चाहता हूं कि ये जो दिव्यांग जो सोसाइटी है, the community है, तो इन लोगों के साथ आप किसी भी तरीके से इन लोगों को हेल्प कीजिए, आगे बढ़िए, इन लोगों को मदद कीजिए, so that they should not feel isolated, they should be in the mainstream of our life. That's my humble and sincere appeal to each one of us. Thank you.
मी शिवाजी गुलाब भेगडे, मी राहणार मुळशीचा. आता सध्या माझी महाराष्ट्र दिव्यांग कल्याण विभागामध्ये निवड झालेली आहे. सदस्य म्हणून पदाची नियुक्ती झालेली आहे. मी गेल्या दहा वर्षापासून दिव्यांगांचे दिव्यांग क्षेत्रामध्ये काम करीत असतो. तसेच मुळशी तालुका अपंग कल्याण संस्था असन, सक्षम असन आणि आपली दिव्यांग स्वाभिमान संस्था, हे आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी मिळून एकत्र संघटना काढलेली आहे, जेणेकरून दिव्यांगांचे तळागाळाचे प्रश्न कसे सुटतील. कारण का आम्ही तळागाळात काम करीत असताना आम्हाला माहिती असतं दिव्यांगांचे कोणकोणते सु प्रश्न असतात, त्या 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 प्रश्नावर आमची संघटना काम करीत असते आणि मला संधी भेटली.